नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10/1/2026. तर आजचे सोलापूर मार्केट बाजारभाव. तर मित्रांनो, हे 207 पिशव्याची वक्कल आहे. तर पाहूया, शेतकऱ्याची हे कांद्याची पावती आहे. तर आज काय बाजारभाव गेलेत. तर 207 पाकिटं होते. 56 पाकिट हे मोठा कांदा 1025 रुपयांनी गेला आहे. मीडियम कांदा 650 रुपये, चिंगळी कांदा 350 रुपये आणि नासका कांदा ते 300 रुपयानं. तर शेतकरी मित्रांनो, 207 पिशव्याला पट्टी आलेली आहे 63,865 रुपये. तर त्याच्यात आता खर्च आहे हमाली, तोलाई, स्त्री हमाली, मोटार भाडे 7,245 रुपये आणि वसुली बारदाना, म्हणजे हे बारदाना शेतकऱ्यांनी आडतवाल्याकडून म्हणजे आड दुकानदारकडून घेतलेला होता, तर त्यांनी ते 10,000 रुपये मायनस केलेले आहेत. तर त्या शेतकऱ्याचा टोटल खर्च मार्केटला कांदा नेलेला ते मार्केटमधला 19,721, म्हणजे जवळजवळ 20,000 रुपये खर्च आहे. तर 63,865मधून 19,781 मायनस केल्यानंतर त्या शेतकऱ्याला 207 पिशव्याला 44,084 पट्टे आलेले आहे 207 पिशव्याला. तर मित्रांनो, तर या शेतकऱ्यांना कांदे नुसतं काढायचा आणि बाजारात घेऊन यायचा खर्च, स्त्री हमाली म्हणजे शेतातल्या बायासांचा जवळजवळ 15-20 हजार रुपये खर्च झाला असेल हे कांदा कापून रोजगार बायासांचा. तर काय राहतं, 15,000 रुपये खर्च गेल्यानंतर 44,000मधून 20-25 हजार रुपये राहतात शेतकऱ्याला एक्स्ट्रा. तर शेतकरी मित्रांनो, 207 पिशव्याला 44,000, ह्यातनं बायासांनी कापलेला रोजगार मायनस केला 15,000, 25-20 हजार रुपये राहते एक्स्ट्रा शेतकऱ्याला. तर त्याचा मागचा खर्च किती असेल त्या शेतकऱ्यांचा खताचा, ह्याचा त्याचा खुरपण ते. तर आणखीन आपल्याला बरेच पावते आहेत, पाहूया. 10/1/2026. तर हे 46 पिशव्याची पावती आहे. 33 पिशवी आहे 1450 रुपये गेलेत आणि 13 पिशवी आहे 1000 रुपयाने गेलेत. 46 पिशव्याला 34,082 पट्टी आलेली आहे. त्यात खर्च आहे हमाले, तोलाई, स्त्री हमाली, गाडं भाडं 2188. तर 46 पिशव्याला 31,000 म्हणजे 32,000 रुपये शेतकऱ्याच्या हातात आले 46 पिशव्याला. तर पाहूया आणखीन एक पट्टी.
हे 23 पिशवीची पट्टी आहे. 16 पिशव्या 750 रुपये, 7 पिशव्या 425 रुपये. 23 पिशव्याला 7705 रुपये पट्टी आली आहे. त्यात खर्च आहे 1295 रुपये, म्हणजे 1300 रुपये खर्च आहे. तर 7705मधून 6410 रुपये गेल्यानं म्हणजे एक्स्ट्रा राहिले शेतकऱ्याला निव्वळ नफा. तर ती 20 पिशव्याला 6410 रुपये शेतकऱ्याच्या हातात आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आता खर्च असेल 23 पिशव्या म्हणजे 3-1 हजार रोजगार असेल, काय राहतं 3000 रुपये. तर आणखीन पट्टी आहे, पाहूया. बऱ्याच पट्ट्या आहेत आपल्याकडं. आज 10/1/2026 म्हणजे आजची पट्टी आहे. तर हे पट्टी 51 पिशव्याची पट्टी आहे. 29 पिशव्या 1800 रुपयांनी गेलेत, 13 पिशव्या 1400 रुपये, 4 पिशव्या 1200 रुपये, 5 पिशवी 450 रुपये. तर हे 51 पिशव्याला 41,646 रुपये पट्टी आलेले आहे. तर त्याच्यामध्ये स्त्री हमाली, तोलाई, भाडं बिडं सगळा टोटल खर्च 2611 रुपये. तर 41,646मधून 2611 रुपये मायनस केल्यानंतर त्या शेतकऱ्याला 51 पिशव्याला 39,035 रुपये पट्टी आलेले आहे. तर हे पट्टी थोडी चांगली आलेली आहे त्या शेतकऱ्याला. तर आणखीन एक पट्टी आहे, पाहूया. तर हे 71 पिशव्याची पट्टी आहे शेतकरी मित्रांनो. डेट पाहू शकता 10/1/2026 म्हणजे आजची. तर ती 20 पिशवी आहे 1450 रुपये, 22 पिशवी आहे 1000 रुपये, 14 पिशवी आहे 575 रुपये, 7 पिशवी आहे 350 रुपये, 5 पिशवी 300 रुपये. तर हे 71 पिशव्याची पट्टी 33,371 रुपये आलेले आहे. तर त्याच्यामधून खर्च आहे 4173 रुपये. हमाली, तोलाई, स्त्री हमाली, गाडी भाडं, इतर खर्च सगळा 4173. तर 33,371मधून मायनस केलं 4173, तर त्या शेतकऱ्याला 71 पिशव्याला 29,198 रुपये निव्वळ नफा त्या शेतकऱ्याच्या हातात पैसे आलेले आहेत. तर पाहूया आणखीन एक पट्टी आहे. तर बऱ्याच पट्ट्या आहेत शेतकरी आपल्याकडे, बऱ्याच पट्ट्या आहेत आपल्याकडे पावत्या. तर हे 41 पिशव्याची पावती आहे. 26 पिशव्या 1475ने, 15 पिशव्या 900 रुपयाने.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता 41 पिशव्याला 23,998 रुपये, म्हणजे 24,000 रुपये आलेले आहेत 41 पिशव्याला. तर आणखीन पट्टी आहे आपल्याकडं, 87 पिशव्याची पट्टी आहे. डेट पाहू शकता 10/1/2026 म्हणजे आजची. तर हे 46 पिशव्या 1325 रुपये, 26 पिशव्या 700 रुपये, 15 पिशव्या 200 रुपये. तर 87 पिशव्याला 43,981 पट्टी आलेली आहे. त्यातनं 3,772 रुपये खर्च आहे. तर त्या शेतकऱ्याच्या हातात निव्वळ नफा निव्वळ पैसे 87 पिशव्याला 40,309 रुपये पट्टी आलेले आहे, 40,309 रुपये. कांद्याचा भाव आहे शेतकरी मित्रांनो 39 पिशव्याला डेट पाहू शकता 10/1/2026, 19 पिशव्या 1675, 12 पिशव्या 1500, 6 पिशव्या 1000 रुपये. तर अशा बऱ्याच आपल्याला पट्ट्या आहेत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ध्यानात घेऊ शकता, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व आडते व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट्स व शेतकरी यांना कळविण्यात येते की 11/1/2026 रोजी साप्ताहिक रविवार सुट्टी आहे, तरी त्यानिमित्तानं मार्केट बंद राहील. नंतर 12, 13, 14 म्हणजे दिनांक 12, 13, 14 ह्या दिवशी सोमवार, मंगळवार, बुधवार रोजी मकर संक्रांत निमित्त मार्केट बंद राहील. आणि 15/1/2026 रोजी सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका असल्यामुळे मार्केट बंद राहील. म्हणजे 1, 2, 3, 4, 5 सलग सलग 5 दिवस मार्केट बंद आहे. तर शेतकरी मित्रांनो, सलग 5 दिवस मार्केट बंद असल्यामुळे आपण कांदा जरी काढला असेल तर व्यवस्थित त्याच्यावरती पात टाकून झाकून ठेवावा. नंतर 15 तारखेच्या पुन्हाच मार्केटला कांदा घेऊन या. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे असेच म्हणजे आपण जे पट्टी टाकतो त्या पट्टीच्यावर पट्टी म्हणजे पावती, शेतकऱ्यांनी जे कांदा नेलात त्या पावतीवरून छोटेसे व्हिडिओ बनवतो. तर दररोजचे व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.